या स्वार्थी दुनियेतमाणुसकी लोप होऊन मन अंतःकरणाने बोथट असल्याचं महाराष्ट्र माझाचा ऑन the spot report. Naveen Nashik Sambhaji स्टेडियममध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आजारी अवस्थेत एक व्यक्ती जीवनाशी संघर्ष करीत आहे. खरं तर या ठिकाणी नवीन नाशिक शहरातील सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक, पोलीस यंत्रणेतील अधिकारी, कर्मचारी, परिसरातील महिला, पुरुष, वयस्क सकाळ संध्याकाळ व्यायाम करण्यासाठी येत असतात. यांना ही व्यक्ती आजपर्यंत दिसून आली नाही का, असा मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. काल संध्याकाळच्या वेळी काही तरुण तरुणी संभाजी स्टेडियम येथे फिरण्यासाठी गेले असता त्यांना ही व्यक्ती आढळून आली. त्या व्यक्तीच्या हातात युरिनची पिशवी बघून त्यांनी त्याची चौकशी केली असता एक अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलाय. या तरुणांनी हा सर्व प्रकार महाराष्ट्र माझा न्यूजशी शेअर केलाय. बघा सविस्तर काय प्रकार आहे. पशुपक्षी प्राणी यांच्यासाठी देखील संघटनांच्या माध्यमातून बरेचसे संस्था काम करताना दिसतात. मात्र एकीकडे वृद्धापकाळ, दुसरीकडे आजारपण, राहायला निवारा नाही, काम करून पैसे कमवण्याची ताकद नाही, कुणी काही दिलं तर खायचं नाहीतर उपाशी, ऊन वारा पाऊस डोक्यावर घ्यायचा आणि असंख्य वेदना सहन करत मिळेल त्या ठिकाणी जनावरासारखे निवारा शोधायचा. किती वाईट परिस्थिती आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व तरुण असेच महाराष्ट्र माझा न्यूज सेवाभावी संस्था असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, प्रशासनात बसलेले अधिकारी असतील, या सर्वांना एकच आवाहन आहे. बघा, आपले प्रशासन एका व्यक्तीला निवारा देण्यासाठी सक्षम नाही का? आणि जर आज माणसात माणुसकी जिवंत असेल तर स्वतःहून पुढे येऊन अशा व्यक्तींना मदत करावी. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.
पाटील. <coughs> मी राहायला Avni residency A three flat number thirty <coughs> मध्ये राहत होतो, जनता तेल सेंटर त्रिमूर्ती चौकच्या बॅक साईड. पण त्या टायमाला माझे आई वडील <coughs> वाईफ हे सगळे ऑफ झाल्यामुळे मी सध्या आता संभाजी स्टेडियममध्येच स्थायिक राहतोय. आणि हे इथे मी रोडवरच म्हणजे गाय गा स्टेडियममध्येच झोपतोय आणि सध्या सगळं काही इथेच होतोय माझं. तर त्यासाठी मला फक्त एवढंच सांगायचं होतं का माझं कुठलं सर्टिफिकेट पाहिजे आपल्याला?
सर्टिफिकेट नाही, तुम्हाला काय काय झालं, तुमचा आजार काय ते पण सांगा.
तुमचा आजार काय? तुम्ही किती दिवसापासून राहताय?
हा, मला मला किडनीचा प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे मी ते सिव्हिल हॉस्पिटलला आता त्याची ट्रीटमेंट चालू आहे. त्याचे माझ्याकडे सर्टिफिकेट्स पण आहे आणि त्यासाठी हे मला युरिनची बॅग वगैरे पण लावलेली आहे आणि <clears throat> सगळं ते डॉक्टर्स माझं त्याची ट्रीटमेंट करत आहे.
आणि तुम्हाला आता याच्या पुढं काय पाहिजे म्हणजे संस्थेमध्ये जायचं, काय करायचं तुम्हाला?
काय पाहिजे म्हणजे?
संस्थेमध्ये जायचं का तुम्हाला असं सांगा.
हां, मला आता राहण्यासाठी ही एक वृद्धाश्रमामध्ये जागा पाहिजे, तर त्यासाठी मी हे पूर्ण व्हिडिओ कॉलिंग करून तुम्हाला हे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो.
वृद्धाश्रम.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, मी रोहित चौधरी. याचं नाव शुभम, हिचं नाव गौरी. आम्ही रोज इथे ग्राउंडला येतो प्रॅक्टिस वगैरे करायला, फिरायला. आम्ही बऱ्याच दिवसापासून ह्या बाबांना बघतोय, ते इथे बसलेले आहेत. त्यांच्याकडे आम्ही एक दिवशी असं त्यांच्याकडे युरिन बॅग लावलेली बघितली. त्यावरनं आम्हाला समजलं की ते आजारी आहेत. त्यांची विचारपूस केली असता आम्हाला कळलं की ते इथे आजारी आहेत, त्यांच्याकडनं काम होत नाही म्हणून ते इथे पडलेले आहेत. त्यांचा कोणी त्यांना कोणी सहारा नाही आहे. त्यांची विचारपूस केली असता हे पण कळलं की ते वेल एज्युकेटेड आहेत. वरतून ते वर्क पहिले काम करायचे, वर्क करायचे, झेरॉक्स मशीन वगैरे रिपेअरिंगचे वर्क करायचे. पण कोविडमध्ये त्यांची फॅमिलीतले बरेच बरेचसे जण एक्सपायर झाल्यामुळे त्याच्यानंतर त्यांची परिस्थिती खालावली व ते इथे आहेत. तरी आम्ही सर्व नागरिकांना, पुढाकारी नेत्यांना मी विनंती करतो की तुमच्याकडनं जेवढं जमेल तेवढं त्यांची हेल्प करा. तसंच आमच्या पद्धतीने आम्ही जेवढी जमेल त्यांची हेल्प तर करतोच आहेत. आम्ही पोलिसांनाही इन्फॉर्म केलं होतं. पोलिसांनी इथं भेट दिली. भेट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही पी आय साहेबांना इन्फॉर्म करा, पी आय साहेब तुम्हाला पुढची प्रोसेस सांगेल. तसेच आम्ही पी आय साहेबांनाही भेट देणार आहेत. मी प्रशासनालाही विनंती करतो की तुम्ही पण तुमच्या पद्धतीने जेवढं जमेल तेवढं त्यांची हेल्प करा. मी तसेच मी सगळ्यांकडनं सगळ्यांना सगळ्या नागरिकांना मी विनंती करतो की तुम्हाला जेवढं जमेल तेवढं त्यांची हेल्प करा. व मी तसेच हा व्हिडिओ मी प महाराष्ट्र माझा न्यूज संपादक जनार्दन गायकवाड सर यांनाही सेंड करत आहेत. ते त्यांनाही विनंती करतो की तुमच्याकडनं जेवढं जमेल तुम्ही तेवढं त्यांची हेल्प करा. मी माझं संपवतो.